मुख्य छाटणी. शेवगा शेतीतील यशस्वी आणि सातत्यपूर्ण उत्पादनासाठी मुख्य छाटणी ही अत्यंत निर्णायक प्रक्रिया आहे. विशेषतः हंगामाच्या शेवटी केली जाणारी ही छाटणी म्हणजे नव्या उत्पादनाच्या तयारीसाठी घेतलेले पहिले पाऊल. झाडांची उंची, फांद्यांची संख्या, फळधारणा आणि त्याच्या उत्पादक क्षमतेचा पाया ही छाटणी घालत असते. योग्य वेळी आणि योग्य पद्धतीने मुख्य छाटणी केली तर झाडाचे आरोग्य टिकून राहते आणि बाजारपेठेच्या गरजेनुसार सातत्याने उत्पादन घेणे शक्य होते. हिवाळी नोव्हेंबर आणि उन्हाळी एप्रिल बहारानुसार झाडाला नवचैतन्य देणाऱ्या या छाटणीसाठी वेळेचं भान राखणं फार महत्त्वाचं आहे. कारण चुकीच्या वेळी झालेली छाटणी उत्पादन चक्र बिघडवते आणि त्यातून होणारी फुलधारणा योग्य वेळी न झाल्यामुळे बाजारातील संधी हातातून निघून जाते. मुख्य छाटणीचे प्रमुख उद्दिष्ट म्हणजे बाजारपेठेच्या मागणीनुसार उत्पादन मिळवणे, झाडाची वाढ नियंत्रणात ठेवणे, बहार व्यवस्थापनात सातत्य राखणे आणि झाडाच्या मुख्य खोडासह उपफांद्यांना मजबूत बनवणे. मुख्य छाटणी म्हणजे नव्या हंगामाची सुरुवात आणि भरघोस उत्पादनाची खात्री. योग्य नियोजन आणि काळजीपूर्वक छाटणी हे शेवगा शेतीत दीर्घकालीन यशाचे खरे शस्त्र आहे.